नमस्कार, आज आपण मस्त अशी चमचमीत आणि झणझणीत शेवभाजी कशी तयार करायची हे पाहणार आहोत. एक खास वाटण तयार करून ही भाजी तयार केलेली असल्यामुळे चवीला एक नंबर तयार झाली होती. ही थाळी पाहून कोणाकोणाच्या तोंडाला पाणी आलं सांगा बरं. आता शेवभाजीसोबत खाण्यासाठी मस्त अशी गोल गरगरीत कापसासारखी पांढरी शुभ्र आणि मऊ लुसलुशीत Tandalachi bhakri कशी तयार करायची हे सुद्धा पाहणार आहोत. ही भाकरी पाहणं अगदी पुरीसारखी टम्म फुगलेली आहे. आता अशी भाकरी जी आहे ना, अगदी रात्रभर सुद्धा ठेवली नाही Tandalachi bhakri तरीसुद्धा अजिबात वातट किंवा कडक होणार नाही, आहे तशीच मऊ लुसलुशीत राहते. यासाठी व्हिडिओमध्ये मी भरपूर साऱ्या बारीक सारीक टिप्स सांगितलेल्या आहेत. चला तर वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. recipe आवडली तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. शेवभाजी तयार करण्यासाठी सर्वात आधी आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी एका पॅनमध्ये अर्धा चमचा तेल घालायचं आहे आणि अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे पातळ पातळ असे बारीक काप केलेले होते ते सुकं खोबरं देखील तेलामध्ये अगदी कमी आचेवरती हलकेसे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, खोबरं मस्त असं हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घेतलेलं आहे. जास्त काळपट रंगावरती भाजायचं नाही. भाजून घेतलेलं खोबरं एका वाटीमध्ये काढून घेऊयात. आता पुन्हा याच कढईमध्ये साधारणतः 2 मध्यम आकाराचे कांदे उभे उभे कापून घेतलेले आहेत, ते कांदे घालायचे आहेत. थोडंसं तेल घालायचं आहे आणि कांदा देखील हलकासा नरम होईपर्यंत आणि हलकासा रंग बदलेपर्यंत खमंग असा भाजून घ्यायचा आहे. हे पहा, कांद्याला देखील हलकासा रंग बदललेला आहे, हलकासा नरम झालेला आहे. आता ह्या स्टेजला एक मध्यम आकाराचं टोमॅटो पिकलेलं ते देखील मी कापून घेतलेलं आहे. टोमॅटो घालायचा आहे आणि टोमॅटो देखील अगदी कांद्यासोबत मस्त असं नरम होईपर्यंत हे छान असं कांदा आणि टोमॅटो आपल्याला तेलासोबत परतून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे एक 2 मिनिटातच कांदा आणि टोमॅटो मस्त असं भाजून तयार झालेला आहे, रंग बदललेला आहे, मस्त असं नरम झालेला आहे. आता एक मोठा चमचा अख्खे धणे आणि एक मोठा चमचा तीळ घालायचे आहेत. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 2 ते 3 आल्याचे तुकडे देखील घालायचे आहेत. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि ह्या भाजून घेतलेला कांदा टोमॅटोसोबत एक साधारणतः 1 ते 2 सेकंद मस्त असं परतून घ्यायचं आहे. आता ह्यावेळी जास्त परतण्याची गरज नाही. हे पहा, अशा प्रकारे मस्त असं आपला आता कांदा, खोबरं आणि इतर सर्व जिन्नस जे आहेत ना ते भाजून तयार झालेले आहेत. आता हे भाजून घेतलेलं कांदा टोमॅटोचं जे वाटण आहे ते एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि पूर्णपणे थंड करून घेऊयात.
हे पहा, अशा प्रकारे भाजून घेतलेलं खोबरं आणि कांदा टोमॅटोचं जे वाटण आहे करण्यासाठी साहित्य ते मस्त असं भाजून तयार झालेलं आहे. आता सुरुवातीला एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे भाजून घेतलेलं खोबरं मस्त असं जमेल तेवढं बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे छान असं बारीक झालेलं आहे. आता भाजून घेतलेला कांदा टोमॅटो आणि इतर साहित्य आहे ना ते देखील खोबरं बारीक करून झाल्यानंतर संपूर्ण घालून घ्यायचं आहे. आता हे बारीक करताना तुम्हाला थोडीशी पाण्याची गरज लागू शकते. सुरुवातीला पाणी न घालता वाटायचं आणि नंतर लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालत मस्त असं मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. हे पहा, शेवभाजीसाठी लागणारं वाटण मस्त असं तयार झालेलं आहे. आता आपण लगेचच फोडणी देणार आहोत. त्यासाठी एका मोठ्या कढईमध्ये 4 ते 5 चमचे तेल घालायचं आहे. थोडंसं शेवभाजीला तेल जास्तच लागतं. 1 चमचा जिरं घालायचं. जिरं आणि कढीपत्ता जो आहे घातलेला तो मस्त असं तडतडू द्यायचा आहे. आता लगेचच आपण जे सुरुवातीला वाटण घातलं होतं ना ते सर्व वाटण घालायचं आहे. असं वाटण घालून जर शेवभाजी बनवली ना एकदम अप्रतिम अशा चवीची तयार होते. आता गॅसची फ्लेम कमी ते मध्यम ठेवायची आहे आणि हे घातलेलं जे वाटण आहे ना ते तेलामध्ये मस्त असं परतून घ्यायचं आहे. हे पहा, साधारणतः 1 ते 2 मिनटं तेलामध्ये वाटण जे आहे ते छान असं परतून घेतलेलं आहे. हलकासा रंग बदललेला आहे. आता आपण काही मसाले ॲड करूयात. मी या ठिकाणी अर्धा चमचा हळदी पावडर, 1 ते 1.5 चमचा धना पावडर आणि आपलं जे घरगुती तयार केलेला मसाला असतो ना तो मी 2 चमचे घेतलेला आहे आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरचीचं तिखट घेतलेलं आहे, म्हणजे काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. रंग छान येतो त्यामुळे. आता या मसाल्यांचं जे प्रमाण आहे ना ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता मी जो घरात तयार केलेला मसाला आहे ना त्यामध्ये मिरची पावडरसुद्धा आहे आणि गरम मसालेसुद्धा आहे, त्यामुळे मला गरम मसाले वेगळे घालायची आवश्यकता ह्यामध्ये वाटत नाही. तुम्ही यामध्ये तुम्ही जर प्लेन लाल तिखट वापरणार असाल ना तर ह्यामध्ये तुम्ही अर्धा चमचा गरम मसालासुद्धा वापरू शकता. हे पहा, अशा प्रकारे मसाल्यासोबत मस्त असं वाटण परतून घेतल्यानंतर या ठिकाणी मी गरम पाणी घालत आहे. लक्षात ठेवा, पाणी गरमच घालायचं आहे, थंड पाणी अजिबात घालायचं नाही रशासाठी. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण वाटून घेतलं होतं ना ते मिक्सरचं भांडं व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे आणि पाणी घातलेलं आहे, म्हणजे मिक्सरच्या भांड्यामधलं काही वाटण असेल ते सुद्धा वाया जाणार नाही. हे पहा, अशा प्रकारे मी साधारणतः 2 मोठे ग्लास पाणी घातलेलं आहे गरम करून. लगेचच चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे सर्व जिन्नस जे आहेत ना, पाणी जे आहे ना ते अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, छान असं मी मिक्स करून घेतल्यानंतर मला हे आणखी थोडंसं घट्ट वाटत आहे. शेवभाजीचा रस्सा एवढा घट्ट नसतो, कारण शेव टाकल्यानंतर आणखी ते घट्ट होतं, म्हणून एक साधारणतः आणखी एक मोठा ग्लास पाणी मी गरम करून ह्यामध्ये घातलेलं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता पहा, कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे, जास्त घट्ट देखील नाही आणि जास्त पातळ देखील नाही. तुम्हाला जर जास्तीचं घट्ट आवडत नसेल ना किंवा जास्तीचं पातळ बनवायचं नसेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेऊ शकता.
लगेचच भरपूर सारी हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे आणि अगदी कमी ते मध्यम आचेवरती आपल्याला ह्या रशाला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. जेव्हा अशी उकळी यायला सुरुवात होईल ना तेव्हा मस्त अशी तरी येते ह्या रशाला. आता आपल्या ह्या रशाला तरी येत आहे तोपर्यंत आपण ना तांदळाची भाकरी कशी तयार करायची हे पाहूयात. आता एक साधारणतः 2 भाकरीचं पीठ मी एकाच वेळी मळणार आहे. तुम्हाला जेवढ्या भाकऱ्या करायच्या असतील तेवढे पीठ तुम्ही एकाच वेळी मळून घेऊ शकता. आता हे पीठ मळताना ना मी मस्त असं पाणी कोमट करून घेतलेलं आहे. तुम्ही एकदम कडकडीत गरम पाणी वापरलं तरीसुद्धा चालेल. आता कोमट पाण्यामध्ये हे तांदळाची भाकरी बनवताना ना पीठ भिजवायचं, म्हणजे कसं भाकरी जी आहे ना अजिबात करताना फाटत नाही आणि मस्त अशी ना म्हणजे तयार केल्यानंतर पूर्ण भाकरी जी आहे ना ती रात्रभर मस्त अशी मऊ लुसलुशीत राहते, अजिबात कडक किंवा वातट होत नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, तांदळाच्या भाकरीचं पीठ मळताना कोमट पाण्यामध्ये किंवा गरम पाण्यामध्ये मळायचं. काही जणांना उकड काढून सुद्धा ही भाकरी करतात, ती भाकरीसुद्धा अगदी मस्त अशी कापसासारखी मऊ लुसलुशीत होते. आता हे पहा, अशा प्रकारे लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम लगेच जास्त पाणी पण घालू नका, नाहीतर तुमचं पीठ जास्तीचं पातळ होऊ शकतं. हे पहा, अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे. आपण 2 भाकरी ह्यामध्ये करणार आहे, त्यामुळे 2 भाकरीमध्ये हे डिवाईड करून घेऊयात आणि छान असा उंडा करून घेऊयात. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. हे पहा, अशा प्रकारे उंडा तयार करून घ्यायचा आहे. आता आपण लगेचच भाकरी तयार करायला सुरुवात करूयात. ताटामध्ये भाकरी थापून घेणार आहे. थोडंसं तर ताटाच्या खाली तांदळाचं पीठ घालायचं, दोन्ही हातांना तांदळाचं पीठ लावून घ्यायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे मस्त अशी आपण भाकरी तयार करून घेऊयात. आता तुम्हाला मोठी छोटी कशी भाकरी आवडते ना त्यानुसार तुम्ही ही भाकरी तयार करून घेऊ शकताय. मी ह्या ठिकाणी मोठमोठ्याच भाकरी तयार करून घेत आहे. हे पहा, म्हणजे 2 जरी केल्या ना तरी काम होतं. घरामध्ये 2-3 माणसं असली, प्रत्येकाला एक एक भाकरी जरी केली ना तरी छान असं पोट भरतं एवढी ताटभर भाकरी केल्यानंतर. हे पहा, अशा प्रकारे मस्त अशी मी भाकरी तयार करून घेतलेली आहे. आता ना तव्यावरती घालताना अशी डायरेक्टच व्हिडिओमध्ये दाखवते ना त्याप्रमाणे उचलायची आहे आणि घालायची आहे. तवा देखील एकदम चांगलासा कडकडीत गरम करून घेतलेला आहे. तव्यावरती भाकरी घालायची आहे. आता भाकरी भाजताना गॅस कुठेही कमी किंवा मध्यम ठेवायचं नाही, मोठ्या गॅसवरतीच ही भाकरी भाजून घ्यायची आहे. भाकरी तव्यावरती घातल्यानंतर लगेच आपल्याला वरतून पाणी घालायचं आहे आणि आपल्याला भाकरीची बाजू बदली करून घ्यायची आहे. या तांदळाची भाकरी बनवायला फार सोपे आहेत, अगदी झटपट तयार होतात. आता शेवभाजीसोबत तुम्ही Tandalachi bhakri, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, चपाती, ब्रेड, पाव काहीही खाऊ शकता तुमच्या आवडीनुसार. हे पहा, अशा प्रकारे भाकरी भाजून तयार झालेली आहे. खालच्या बाजूने देखील भाकरीची बाजू बदली करून घेऊयात. गॅसची फ्लेम मोठीच आहे. आता तुम्ही या ठिकाणी हळूहळू पहा, भाकरी मस्त अशी पुरीसारखी टम्म फुगलेली आहे, अजिबात कुठेही डाग वगैरे पडलेले नाही, मस्त अशी फुगलेली आहे. हे पहा, परफेक्ट.
भाकरीचं पीठ चांगलं असं जोर देऊन मळलं आणि गरम किंवा कोमट पाण्यामध्ये मळलं ना, मस्त अशी भाकरी तयार होतात, टम्म फुगतात. एका प्लेटमध्ये किंवा एका चाळणीमध्ये ही भाकरी काढून घेऊयात. याच पद्धतीने तुम्हाला मी अजून एक भाकरी भाजून दाखवते.
हे पहा, अशा प्रकारे दुसरी भाकरी देखील अगदी मस्त अशी पुरीसारखी टम्म फुगलेली आहे. कापसासारखी पांढरी शुभ्र मऊ लुसलुशीत तयार झालेली आहे. चाळणीमध्ये काढून घेऊयात. या ठिकाणी साधारणतः 10 ते 12 मिनिटं झालेली आहे. मस्त अशी आपल्या या शेवभाजीच्या रश्श्याला उकळी देखील आलेली आहे. आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मस्त अशी या भाजीला ना तर्री आलेली आहे. हळूहळू जेव्हा आपण गॅस बंद करू आणि भाजी थंड होईल ना तशी तशी आणखी तर्री येते. हे पहा, साधारणतः गॅस बंद केल्यानंतर मस्त अशी या रश्श्याला तर्री आलेली आहे. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. गॅस बंद केल्यानंतर भाजी जेव्हा अशी 5-6 मिनटं स्थिर राहते ना तेव्हा मस्त अशी आणखी तर्री येते. आता जर तुम्हाला ही भाजी आणखी उकळी आल्यानंतर गॅस बंद केल्यानंतर घट्ट वाटत असेल ना तर थोडंसं गरम पाणी घालून याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेऊ शकता. पण मला या ठिकाणी एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी वाटत आहे. आता ही शेवभाजी सर्व करण्याचे म्हणजे वाढण्याचे दोन प्रकार आहे. जर तुम्ही घरातली सर्व मंडळी एकत्र जेवायला बसणार असाल ना तर याच वेळी उकळत्या या शेवभाजीच्या रश्श्यामध्ये तुम्ही शेव घालायची कढईमध्येच आणि व्यवस्थित मिक्स करायचं एखादा मिनटं आणि लगेच जेवायला घ्यायचं. पण जर प्रत्येक माणूस वेगवेगळ्या वेळी जेवायला बसणार असाल किंवा जर तुम्ही डब्यासाठी ही शेवभाजी बनवणार असाल ना तर डब्यासाठी वेगळा रस्सा आणि वेगळी शेव द्यायची. नाहीतर काय होतं, जर तुम्ही कढईमध्येच लगेच शेव घातली ना तर डब्यामध्ये द्यायची असेल ना तर त्या भाजीचा अगदी गिचका तयार होतो, एकदम घट्ट घट्ट होते, अजिबात व्यवस्थित लागत नाही. त्यामुळे रस्सा वेगळा आणि शेव वेगळी द्यायची. आणि जर तुम्ही जेवण झाल्यानंतर काही 1-2 तासानंतर जेवायला बसणार असाल ना तर भाजी एकदा पुन्हा गरम करून घ्यायची, उकळी काढून घ्यायची, कढईमध्ये लगेच शेव घालायची आणि थोडीशी मिक्स करायची आणि लगेचच जेवायला घ्यायची. किंवा अशी तिसरी पद्धतसुद्धा आहे वाढण्याची, एकदम भाजी कडकडीत गरम करून घ्यायची आणि ना ताटामध्ये आधी रस्सा वाढायचा आणि वरतून ही शेव घालायची. काही जणांना एकदम नरम शेव भाजीमध्ये नाही आवडत, मस्त अशी कुरकुरीत लागायला हवी ना म्हणून अशी वरतून शेव घालूनसुद्धा तुम्ही अशा प्रकारे सुद्धा शेवभाजी खाऊ शकता तुमच्या आवडीनुसार. सर्वजण एकत्र जेवायला बसणार असाल तर जेव्हा भाजीला उकळी येते ना रश्श्याला तेव्हा लगेचच शेव घालायची, त्यामध्ये एक साधारणतः अर्धा मिनटं मिक्स करून घ्यायचं आणि लगेचच जेवायला घ्यायचं. जास्त वेळ तसंच ठेवायचं नाही, नाहीतर शेव काय होते जास्त प्रमाणात भिजली जाते, नरम होते आणि भाजी जी आहे ना एकदम घट्ट घट्ट आणि गिचका होतो भाजीचा. त्यामुळे गरम गरम असतानाच लगेचच हे खायला घ्यायचं आहे. हे पहा, वरतून अशी थोडीशी शेव घालायची आहे. तांदळाच्या भाकरीसोबत ही शेवभाजी खाऊन पहा, एकदम अप्रतिम चवीची लागते. आपल्या भाकरी पहा ना अगदी मस्त अशा कापसासारख्या मऊ लुसलुशीत तयार झालेल्या आहे. ही भाजी ना चवीला एक नंबर तयार झाली होती. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे.
आता ही थाळी बघून कोणाकोणाच्या तोंडाला पाणी आलं सांगा बरं. मस्त असा गरम गरम भात, शेवभाजी, Tandalachi bhakri, एकदा हे कॉम्बिनेशन खाऊन पहा, सर्वांनाच फार आवडेल. कशी वाटली तुम्हाला माझी ह्याची recipe? आवडली असेल तर ही शेवभाजी एकदा नक्की ट्राय करून पहा. कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.